Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
घरेच घरे चोहीकडे झाला आनंद सगळीकडे. पंतप्रधान आवास योजनेचा महाराष्ट्राचा नवा विक्रम, शंभर दिवसांचे लक्ष्य केवळ पंचेचाळीस दिवसात पूर्ण. पंतप्रधान मोदी, मंत्री अमित शहा, मुख्यमंत्री फडणवीस आदींसह सर्व जनतेतून होतंय नामदार जयकुमार गोरेंसह प्रशासनाचं अभिनंदन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात प्रत्येकाला स्वतःचे घर दिले जात असून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा क्रमांक दोन अंतर्गत महाराष्ट्रातील वीस लाख लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीपत्र आणि दहा लाख लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे वितरण केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते बालेवाडी पुणे येथे करण्यात आलं. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, राज्यमंत्री माधुरी मिसाळ, सुजाता सौनिक, एकनाथ डवले आदींच्या प्रमुख उपस्थितीत आणि ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीमध्ये हा कार्यक्रम ऑनलाईन स्वरूपात राबवण्यात आला. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा क्रमांक दोन अंतर्गत हा कार्यक्रम सातारा जिल्ह्यातील प्रत्येक पंचायत समिती आणि प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावरही मोठ्या उत्साहात राबवण्यात आला. दरम्यान जिल्हा परिषद व जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांच्या संयुक्त विद्यमाने खटाव तालुक्यातील पंचायत समितीमध्येही माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी भाजप जिल्हा सरचिटणीस विकल्प शहा, कार्यकारी नगरसेवक अनिल माळी, गटविकास अधिकारी डॉक्टर जस्मिन शेख, गटशिक्षण अधिकारी सोनाली विभुते, तालुका वैद्यकीय अधिक अधिकारी डॉक्टर शेख, कृषी अधिकारी श्रीकांत गोसावी चव्हाण आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात पाच लाभार्थ्यांना मंजुरीपत्र देण्यात आलं. खटाव तालुक्यात सर्वात जास्त घरकुल उद्दिष्ट देण्यात आलं असून एकूण चार हजार पाचशे अठ्ठ्याण्णव घरकुलांपैकी तीन हजार नऊशे बासष्ट लाभार्थ्यांना मंजुरी देण्यात आली. त्यामुळे तालुक्यात घरेच घरे चोहीकडे झाला आनंद सगळीकडे असं वातावरण बघायला मिळालं. तालुक्यातील बहुतांश गरजूंना हक्काची घरकुलं मिळाली असून लवकरात लवकर घर पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्यांना विशेष जादा रक्कम प्रोत्साहन म्हणून देण्यात येणार आहे. गावापासून लांब असलेल्या घरकुलांना तेथील ग्रामपंचायत स्तरावर पाण्याची सोय करावी अशा काही सूचना करत माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकरांनी तालुक्यात मोठ्या प्रमाणात घरकुल दिल्याने ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचं भरभरून कौतुक केलं. विकल्प शहा यांनीही भाजप महायुती सरकार गरिबाच्या पाठीशी असून घरकुलाबरोबर गॅस सिलेंडर व सोलर वीज पण देणार असल्याचं सांगितलं.
गटविकास अधिकारी डॉक्टर जस्मिन शेख यांनी तालुक्यातील जनतेचा विकास कामी प्रशासन कायम पाठीशी असल्याचं सांगितलं. यावेळी घरकुल मंजूर प्रकरणी लाभार्थ्यांची कागदपत्रे पूर्ण करून घेण्यासाठी विस्तार अधिकारी एस डी पावरा, घरकुल विभागाचे शंकर पवार यांनी विशेष श्रम घेतल्याचे त्यांचा सत्कार करण्यात आला. तर शंभर दिवसांचं मोठं उद्दिष्ट फक्त पंचेचाळीस दिवसात पूर्ण केल्याने मंत्री जयाभाऊंसह प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांचंही नागरिकांनी अभिनंदन केलं. दरम्यान काही लाभार्थ्यांच्या बँक खात्यात अनुदान रक्कम जमा झाल्याने त्यांनी समाधान व्यक्त करत शासनाचं आभार मानलं. कार्यक्रमास विस्तार अधिकारी Boinwad, I I A Shaikh, M M Ingale आदींसह विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच विविध गावचे लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचं अभिनंदन करते की आम्हाला घरकुल दिल्याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद झाला आणि त्यांचे अभिनंदन करते. आम्ही आता चाळीस वर्ष आम्ही पत्र्याच्या घरात राहत होतो, भाड्याने राहत होतो. आम्हाला आता घरकुल मिळाल्यापासून खूप आनंद झाला आम्हाला.
ही आल्यापासून मला इतका आनंद झाला आहे की मी साडेसहा वर्ष दुसऱ्यांच्या घरात राहते. अडीच खाण्याच्या रूममध्ये मी साडेसहा वर्ष काढले राहता. आता मी तीन खाण्याच्या रूममध्ये राहता. मला घरकुल आवास योजना आली तेव्हापासून खूप आनंद झाला. मी आमच्या डांबेवाडी गावाच्या सरपंचांना सांगितलं की मला पहिलं घरकुल द्यायचं आणि माझा नंबर आणला. त्यांनी आज मला इथं पाठवलं, तुम्ही जाऊ शकता आणि तुमचं घरकुल हे तुम्ही घेऊ शकता. आज मला भरपूर आनंद होतोय खरंच. सर्वांचा तुमचा पण मी आभार आणखी खूप वेळ मानते. धन्यवाद.
प्रथम आज या ठिकाणी जो घरकुल म्हणजे या घरकुलामध्ये अनेक प्रकार होते, मोदी आवास असेल, पंतप्रधान असेल, जवळजवळ दोन हजार अकरा सालीपासून सालापासून आपण लाभार्थी, मी सुद्धा एक लाभार्थीच आहे. आता नवीन जस्टच आता जे मोदी आवासमध्ये झाले, खरं तर ह्या ह्याची ह्या संकल्पनेची योजना माननीय आपल्या देशाचे लाडके व संपूर्ण महाराष्ट्रात जे आता महाराष्ट्र व देशाबाहेर सुद्धा गाजलेले आपले मोदी साहेब आहेत, त्यांचं सर्वप्रथम आपण या ठिकाणी सर्वांच्या टाळ्यावर त्यांच्या त्याच पद्धतीनं त्या इतक्या ताकदीने ज्या आपल्या घरकुलसाठी प्रयत्न करणारे किंवा लाडक्या बहिणीसाठी योजना करणारे आपल्या जिल्ह्या आपल्या राज्याचे मुख्यमंत्री व तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच आपले एकनाथ शिंदे साहेब, तसेच अजितदादा या तिघांचे या घरकुल योजनेसाठी ज्यांनी आटोकाट प्रयत्न करून आज जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रथम जे काम केलं असेल तर प्रत्येकाला घर पाहिजे. प्रत्येक गावामध्ये आपण पाहतो प्रत्येक ठिकाणी घराची गरज आहे.
पण एक अतिशय चांगली योजना आपल्याला मिळालेली आहे आणि महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारने यामध्ये अतिशय आपल्याला मदत केलेली आहे. आता तुम्हाला चूल पेटवायची गरज नाही. आता त्या ठिकाणी तुम्हाला गॅस शेगडी मिळणार आहे, वर्षाला तीन सिलेंडर मिळणार आहे, चार कुटुंबाला वर्षाला तीन सिलेंडर भरपूर झाले.
एखादा विकत घ्या फार तर लागेल, पण तीन सिलेंडरमध्ये सगळं भागतंय. वर एखादा सोलर पॅनल बसवलं तर तुम्हाला लाईटची सुद्धा गरज नाही, त्याच्यासाठी सबसिडी आहे. त्याच्यातनं दिवे घरात लावतो म्हणजे तुम्हाला लाईटचं बिल येणार नाही. किती योजना दिल्या सांगा सांगतो तुम्हाला. सोलर पॅनल जर छोटं बसवलं तर घरामध्ये आपोआप लाईट येईल, तुम्हाला पाणी तापून मिळेल, तुम्हाला लाईट बिल येणार नाही. आणि खटाव माण तालुका हा महाराष्ट्रात सोलरसाठी सगळ्यात एक नंबरचा तालुका आहे, कारण आपल्याकडे सारखा उन्हाळाच. म्हणजे आता शिक्षक मॅडम तुम्ही आता ऋतू शिकवत नाही मला तर वाटतं, पावसाळा उन्हाळा हिवाळा असं काही नाही, कधीतरी पावसाळा, मधनं आधनं हिवाळा आणि कायम उन्हाळा. आणि त्यामुळे सोलर तुम्हाला शंभर टक्के उपयोगी आहे. थोडीफार गुंतवायला लागेल पण सबसिडी आहे त्याला. पण वर्षातलं लाईट बिल बघा ना किती जातं ते, ते वाचेल, बाहेर दिवा लागेल घराच्या बाहेर. त्यामुळं तुम्हाला अनेक
मी घरकुलासाठी मुक्काम पोस्ट कुंभाळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मी घरकुलासाठी खूप प्रयत्न केला. माझे मिस्टर एक्सपायर झाले, तीन वर्ष झाले आणि आम्ही दोघांनी मिळून केलं होतं हे. पण मला एकटीलाच म्हणजे जे मंत्र्यांच्या वतीने म्हणजे सगळ्यांनी मिळून मला जे सहकार्य केलंय, जयकुमार कुमार साहेबांनी किंवा अजितदादांनी, आपल्या म नरेंद्र मोदींनी, ह्या सरांचं नाव नाही मला. मी पण पहिल्यांदाच बोलते, त्यामुळे मला थोडंसं हे वाटतंय, पण खूप म्हणजे खूप आनंद झालाय मला. माझ्या अकाउंटवर एकदा पा आता दहा मिनिटापूर्वी पैसे पण आले आणि पंचायत समितीकडून म्हणजे पंचायत समितीचे खूप खूप आभार मानते आणि या सगळ्या सरांचे मॅडमचे पण आभार मानते.
महत्वाचा मुद्दा, खात्यावर माझ्या पैसे सुद्धा जमा झालेत, मला मेसेज आलेला आहे.
आज देशाच्या आणि महाराष्ट्राच्या दृष्टीनं एक अतिशय सुवर्णाक्षराने लिहिलेला क्षण आहे की ज्या लोकांना अनेक वर्ष भाड्याच्या घरात, बुडाच्या घरात आणि काही वेळा देवळात राहून संसार करावा लागला, अशा सर्व लाभार्थ्यांना वीस लाख घरं ही केंद्र सरकार आदरणीय मोदीजी आणि शहाजी आणि आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, एकनाथजी शिंदे, जे आपले अजित पवार आणि आपल्या या माण मतदारसंघाचे लोकप्रिय आणि धडाकेबाज मंत्री आमदार जयकुमार भाऊ गोरे यांच्या प्रयत्नातून आज मिळत आहेत. आज खटाव तालुक्याचा हा कार्यक्रम या तालुक्या या तालुक्याचे बी डी ओ आदरणीय जस्मिन शेख, त्याचबरोबर विभूते मॅडम, त्यांचे सर्व सहकारी आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे जिल्हा सरचिटणीस विक्रम शहा, वडूज नगरपंचायतीचे नगरसेवक अनिल माळी आणि सर्व अधिकारी यांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी पार पडला. सर्वांना आज या ठिकाणी घरकुलाचं अधिकृत पत्र आणि त्यांच्या खात्यावर आज पंधरा हजार रुपयाचा निधी हा प्रत्येकाच्या खात्यावर आज जमा झाला, याचा आम्हा सगळ्यांना अभिमान आहे. शंभर दिवसाचा कार्यक्रम आदरणीय जयकुमार भाऊ गोरे यांनी केवळ पंचेचाळीस दिवसात पूर्ण करून महाराष्ट्रामध्ये वीस लाख घरांचं वाटप आज केलं, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि त्यामुळे माण मतदारसंघातल्या आम्हा सर्व मतदारांना जयकुमार भाऊ गोरे यांनी केलेल्या कामाचा अभिमान आहे. या ठिकाणी पंचायत समितीचे सर्व अधिकारी यांनी जी मेहनत घेतली याचं हे फळ आहे आणि त्यामुळं सर्व लाभार्थ्यांचं, त्याचबरोबर पंचायत समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आणि आमचे
हा दिवस महाराष्ट्राच्या इतिहासातला किंबहुना देशाच्या इतिहासामध्ये एका वेळी वीस लाख घरांचं मंजुरी पत्र आणि त्याच सोबत साहेब आपण सूचना केल्याप्रमाणे दहा लाख चौतीस हजार घरांचा पहिला हप्ता वितरित करण्याचा हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. आणि हा कार्यक्रम ज्यांच्या शुभहस्ते होतोय ते देशाचे कणखर लोहपुरुष सन्माननीय अमितभाई शहाजी यांच्या शुभहस्ते हा कार्यक्रम होत असताना मी त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. त्यासोबत ज्यांच्या सूचनेनुसार, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा महाराष्ट्र प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करतोय, किंबहुना आजचा टप्पा ज्यांच्या सूचनेवरून, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण केला आहे ते राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सभापती सन्माननीय राम शिंदे साहेब, सन्माननीय मुरलीधरजी मोहोळ साहेब, आदरणीय चंद्रकांत दादा, माझे सहकारी सन्माननीय योगेशजी कदम साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेल्या मंत्रिमंडळातील माझ्या सहकारी माधुरीताई, त्यासोबत उपस्थित असलेल्या मुख्य सचिव, विभागीय आयुक्त आणि आमचे सचिव एकनाथजी डवले, सगळ्यांचाच मी मनापासून स्वागत करतो. आणि या सगळ्यांचं स्वागत करत असताना ज्यांचं खऱ्या अर्थानं या ठिकाणी आम्ही सगळे मिळून स्वागत करतोय, ते आज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले या प्रधानमंत्री आवास योजनेचे सगळे लाभार्थी, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. सगळे सन्माननीय पत्रकार बंधू यांचं स्वागत करत असताना आज आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं खास करून देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी जो संकल्प केलेला आहे बेघरांना घर देण्याचा, किंबहुना या देशातला एकही बेघर, एकही गरजू घरापासून वंचित राहणार नाही, अशा पद्धतीची भीष्म प्रतिज्ञा आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी केली आणि ते तोच संकल्प पुढे घेऊन आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आजपर्यंतच्या महाराष्ट्राच्या नव्हे देशातल्या इतिहासातलं एका राज्याला एवढं मोठं उद्दिष्ट आजपर्यंत कधी मिळालं नव्हतं. परंतु मुख्यमंत्री महोदयांनी केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान साहेबांच्या सोबत बैठक केली आणि या महाराष्ट्राची परिस्थिती समजावून सांगत असताना वीस लाखाचं खूप मोठं उद्दिष्ट प्रधानमंत्री आवासचं मिळवून दिलं. म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपण सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवून आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचे या ठिकाणी मनापासून धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करूया. आणि हे करत असताना मला आज सांगताना आनंद होतो की आज प्रधानमंत्री आवास योजनेच्या वीस लाख लाभार्थ्यांचा मंजुरी पत्र प्रदान करत असताना बालेवाडीला मुख्य कार्यक्रम होतोय, पण बालेवाडीला कार्यक्रम होत असताना आज आमच्या प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये हा कार्यक्रम होतोय की ज्या ठिकाणी पालकमंत्री महोदय त्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारलेलं आहे आणि त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी लाभार्थी एक हजार लाभार्थी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. हाच कार्यक्रम पंचायत समितीमध्ये होतोय, त्या ठिकाणी आमचे आमदार महोदय उपस्थित आहेत आणि त्या पंचायत समितीमध्ये लाभार्थ्यांचा सन्मान करण्याचं काम आमचे त्या त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी करतायत. आणि सगळ्यात महत्वाचं काय असेल तर पहिल्यांदा या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आज प्रत्येक लाभार्थी आम्ही सन्मानानं ग्रामपंचायतीमध्ये बोलवलेला आहे. प्रत्येक अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीमध्ये आज ग्रामसभा होते आणि त्या ठिकाणी आपला हा जो कार्यक्रम आहे तो अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीमध्ये लाईव्ह दाखवला जातोय. त्या ठिकाणी सगळे लाभार्थी त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सगळ्या लाभार्थ्यांचा सन्मान करून त्यांना मंजुरी पत्र प्रदान करण्याचं काम आज प्रत्येक गावामध्ये चालू आहे आणि याचा मला मनापासूनच आनंद आहे.
साहेब, आपण जो उद्दिष्ट दिलेलं होतं ग्रामविकास खात्याच्या साठी आपण शंभर दिवसामध्ये जे उद्दिष्ट आमच्या सगळ्यांच्या समोर ठेवलं होतं आणि ते उद्दिष्ट शंभर दिवसामध्ये पूर्ण करायचं होतं. आमच्या ग्रामविकास खात्याला अभिमान आहे की आम्ही शंभर दिवसाचं उद्दिष्ट पंचेचाळीस दिवसात कंप्लीट केलं. आणि आपल्याला सगळ्यांना सांगताना दुसरं एक आव्हान आमच्या समोर मुख्यमंत्री महोदयांनी दिलं होतं की आम्ही सांगितलं की एफ टी ओ जनरेट झालेला आहे, तो पाच लाख घराचा झालेला आहे. मुख्यमंत्री महोदयांनी तेव्हा सूचना दिल्या आठच दिवसापूर्वी, जर दहा लाख एफ टी ओ आपण जर जनरेट कराल आणि दहा लाख खात्यावर आपण पैसे पाठवाल तर नक्की मी अमित भाईंना कार्यक्रमासाठी घेऊन येईन असा शब्द मुख्यमंत्री महोदयांनी दिला होता. मुख्यमंत्री महोदय, आम्ही तेही उद्दिष्ट पार केलं आणि आज मला आनंद आहे या देशाचे गृहमंत्री आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय अमित भाईंच्या हस्ते या मंजुरीचं पत्र प्रदान आपण सगळ्यांना करतोय आणि आपण साडे दहा लाख घरांचा पहिला हप्ता आज आपण या ठिकाणी देतोय. हे सगळं करत असताना महाराष्ट्र सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या सूचनेनुसार आतापर्यंत आम्ही घरकुलाच्या या सगळ्या गोष्टी कंप्लीट करत असताना नव्यानं ज्या ज्या लोकांना घरकुल मिळालं नाही त्या त्या लोकांचा सर्वे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये खात्रीने आम्ही सांगतो की आता महाराष्ट्रातला एकही बेघर घरा वाचून राहणार नाही अशा पद्धतीच्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही काम करतोय. या ठिकाणी मला सांगताना अजून आनंद होतो, आता ज्यांच्याकडे जागा आहे त्यांचं घरकुल आपण देतोय, ते घरकुल तयारही होईल, पण ज्या लोकांच्याकडे जागाच उपलब्ध नाही अशा लोकांना जागा उपलब्ध करून घरकुल बांधून देण्याचा संकल्प महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आम्ही केलेला आहे. आणि त्यासाठी पंडित दीनदयाळ उपा उपाध्यायांच्या नावे एक लाभार्थींना जमीन खरेदीसाठी एक शासनाने योजना चालू केलेली आहे, जी अर्धा गुंठ्याला पन्नास हजार रुपये आम्ही पूर्वी देत होतो, आता अर्धा गुंठा खरेदी करण्यासाठी एक लाख रुपयाची रक्कम आम्ही लाभार्थ्यांना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यासाठी शासनाने अनेक निर्णय घेतले. गायरानाची जागा घरकुलासाठी उपलब्ध करून देण्याचा निर्णय मुख्यमंत्री महोदयांनी घेतला आणि त्याचसोबत अगदी गावठाणाची जागा उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे मला खात्री आहे या महाराष्ट्रातला एकही बेघर घरापासून वंचित राहणार नाही. या सगळ्या गोष्टी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे मिळून करतोय. मला या ठिकाणी साहेब आपल्याला मनापासून धन्यवाद द्यायचा आहे. ग्रामविकास खात्यानं ज्या वेगाने काम केलं. म्हणजे पंचेचाळीस दिवसात वीस लाख घरांची मान्यता देणं तसं अशक्यप्राय गोष्ट होती, परंतु आमचे सचिव असतील, आमचे सगळे सीओ असतील, आमचे सगळे बीडीओ असतील, या सगळ्यांनी, आमचे विभागीय आयुक्त सगळे त्या योजनेमध्ये सहभागी होते, आमचे मंत्री महोदय राज्यमंत्री होते. आम्ही सगळ्यांनी मिळून मिळून राज्याचा दौरा केला, विभागीय बैठका घेतल्या आणि हा महत्वाकांक्षी योजना आज आम्ही पंचेचाळीस दिवसामध्ये पूर्णत्वाला नेतो. याचा ग्रामविकास खात्याला मनापासून आनंद आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन, या ठिकाणी आपल्या देशाचे गृहमंत्री मना यांचं अमित भाईंचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करेन. आपण आमच्या ग्रामविकास खात्याच्या कार्यक्रमाला वेळ दिला, आपल्या मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करेन. आदरणीय मोदीजींना मनापासून धन्यवाद देईन की आपण एका वेळी वीस लाख लोकांना घरं देण्याचा, या महाराष्ट्रातल्या गरजू लोकांना घरं मिळणार आहेत, यामध्ये मोदीजींनी केलेला संकल्प हे त्याचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना च्या वतीनं आदरणीय मोदीजींना धन्यवाद देत असताना अमित भाईंना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि आमचं ग्रामविकास खातं साहेब शंभर दिवसाचा जो प्रोग्राम आपण दिलाय त्याच्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. जो संकल्प आपण आमच्यासाठी ठेवलेला आहे तो संकल्प पूर्तीच्या दिशेनं आम्ही काम करू एवढाच शब्द देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.